आज रविवारी श्री ज्योतिबाच्या दुसऱ्या खेट्याला भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पहाटेपासूनच चांगभलच्या गजरात भाविकांनी पायी चालत येऊन श्री ज्योतिबाचे दर्शन घेतले. मंदिरात आणि परिसरात सेवाभावी संस्थांच्या वतीने भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आले. सकाळी मंदिरातील धार्मिक विधी पार पडले. आज ज्योतिबाची अलंकारित खडी महापूजा बांधण्यात आली. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील भाविकांनी चांगभलचा गजर करत येऊन दर्शन घेतले. भाविकांना सेवाभावी संस्था मंडळे यांनी प्रसाद दिला. दर्शन रांगेवर नियंत्रण ठेवण्यासाठी देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस फौजफाटा आणि स्वयंसेवक कार्यरत होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.